राज्यात वकील संरक्षण कायदा अंमलात आणावा अशी मागणी बार्शी वकील संघाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. शिवसेना प्रवक्ते योगेश केदार आणि बार्शी वकील संघाचे ॲडव्होकेट गणेश हंडे यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे वकील संरक्षण कायदा अंमलात यावा याबाबत निवेदन दिले. काही महिन्यांपूर्वी अहमदनगरमधील राहुरी तालुक्यातील आढाव वकील दाम्पत्य यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेचे राज्यभर पडसाद उमटले. या घटनेच्या निषेधार्थ राज्यभर वकील संघटनांनी आंदोलन केली. सध्या राज्यात पत्रकार संरक्षण कायदा तसेच डॉक्टर संरक्षण कायदा अस्तित्वात आहे. त्याच धर्तीवर वकिलांच्या देखील सुरक्षेच्या दृष्टीनं कायदा करणं गरजेचं असल्याचं सांगत वकिलांसाठी संरक्षण कायदा अंमलात आणावा याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. तर यावेळी मुख्यमंत्र्यांनी तात्काळ दखल घेत आपल्या सचिवांना योग्य त्या कार्यवाहीच्या सूचना दिल्या. याबाबत विशेष वकिलांची टीम नेमून लवकरच सगळ्या अडचणी सोडवण्यात येतील असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिलं. प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.